संघटनांचं आहे. उदाहरणार्थ संगीत विभाग आहे, नाट्य विभाग आहे, साहित्य विभाग आहे, तसंच आता भू अलंकरण विभाग आहे. याच्या माध्यमातून आम्ही ज्याच्या ज्याच्या अंगात जे जे कला कलागुण असतात तर त्यांनी ते सादरीकरण करायचं आणि इतरांनाही प्रोत्साहन द्यायचं. काही मग असं प्रशिक्षण करून इतरांचा काही विकास होईल आपल्या हातून, तसं काही बघायचं. तर जळगावला आमचे जिल्हा स्तरावर पण एक आहे समिती आणि शहर समिती पण एक आहे, विविध पदाधिकारी त्यात आहे. आणि प्रांत म्हणजे देवगिरी प्रांत आपल्या आहे, देवगिरी प्रांताच्या रांगोळी विभाग प्रमुख आमच्या राजोळीताई आहे. इथल्या ज्या आहे रांगोळी विभाग ज्या लळीताई आहे, ते या सर्व या विभागात काम करतात. तसेच विविध विभाग आहेत, तर त्यामार्फत आम्ही आपल्या शहरात जे जे काही कला साधक आपल्याला जमा करता येतील, गोळा करता येतील, गोळा करायचं.